नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कालच्या व्हिडिओत आपण नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजा आणि व्रत केल्या जाणाऱ्या चंद्रघंटा देवीच्या पूजेचे आणि व्रताचे फळ, व्रताचे नियम व अटी पाहिल्या आणि फलश्रुती पाहिली. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी केल्या जाणाऱ्या कुष्मांडा देवीच्या पूजेची आणि व्रताची माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या देवीला आदिशक्तीचे चतुर्थ स्वरूप मानले जाते. आता आपण कुष्मांडा देवीच्या नावाचा अर्थ बघूयात. तर कुष्मांडा म्हणजे जगाच्या उत्पत्तीला आपल्या दिव्य हास्याने सुरुवात करणारी देवी म्हणजेच कुष्मांडा देवी. आता कुष्मांडा देवीचं स्वरूप बघूया. कुष्मांडा देवी ही 8 भुजा धारण करणारी आहे, म्हणून तिला अष्टभुजा देवी असेही म्हणले जाते. कुष्मांडा देवीच्या हातात कमंडलू, धनुष्य, बाण, कमळ, अमृतकुंभ, गदा, चक्र आणि जपमाळ आहे. असे मानले जाते की देवीच्या स्मिताने म्हणजेच देवीच्या हास्याने संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती झाली. ती सूर्यमंडळात वास करते आणि तिथूनच संपूर्ण जगाला ऊर्जा आणि शक्ती प्रदान करते. भक्ताच्या जीवनातील अंधार आणि दुःख दूर करते. आता आपण कुष्मांडा देवीच्या पूजेची पद्धत पाहूयात. तर नवरात्रीच्या चौथ्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करायचे आहेत. देवीसमोर धूप दीप लावून फुलं, बिल्वपत्र आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे. विशेषतः कुंभड्याचा म्हणजेच भोपळ्याचा नैवेद्य प्रिय मानला जातो. देवीची ओम देवी कुष्मांडाये नमः हे मंत्रजाप करून आराधना करायची आहे. आता या व्रतामागे एक पौराणिक कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. पूर्वी सृष्टीच्या प्रारंभी चारही बाजूस अंधकारच होता. ना सूर्य होता, ना चंद्र, ना जीवसृष्टी. तेव्हा आदिशक्तीने आपल्या हास्याने ब्रह्मांडाची निर्मिती केली. या कारणामुळे तिला कुष्मांडा असे नाव पडले. तिच्या तेजस्वी प्रकाशातून सूर्याला प्रकट करून त्याला अपार तेज दिले. म्हणूनच आज सूर्याला ऊर्जा देणारी आणि संपूर्ण जगाचे पालनपोषण करणारी हीच देवी आहे असे मानले जाते. एकदा एका राजाने नवरात्र व्रत आरंभ केले. चौथ्या दिवशी त्याने मनोभावे कुष्मांडा देवीची पूजा केली. त्यावेळी देवीने प्रसन्न होऊन त्याला दीर्घायुष, आरोग्य आणि समृद्धी प्रदान केली. त्याच्या घराण्यातून दुःख, रोग आणि संकटे नाहीशी केली. आता या व्रताचे फळ काय ते बघूया. तर जे कोणी भक्त नवरात्रीत चौथ्या दिवशी उपवास करून कुष्मांडा देवीचे पूजन करतात ते निरोगी राहतात, त्यांची पापे नष्ट होतात व आयुष्य समृद्ध होते. घरात सुखशांती व समृद्धी येते आणि सूर्याशी संबंधित सर्व दोष दूर होतात व आत्मविश्वास वाढतो.
तर अशा प्रकारे मी तुम्हाला कुष्मांडा देवीच्या पूजेविषयी आणि व्रतासंबंधित सर्व माहिती सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.